नमस्कार, My Marathi Asmita या आपल्या मराठमोळ्या चॅनलवर मी पूनम तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मुलांची दोन अक्षरी नावे पाहणार आहोत. बाळाचे नाव छोटे, नाजूक आणि अर्थपूर्ण असावे असे वाटत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. स्वर श्रीश, व्योम नीर, शाल्व प्रीर्थ, धैर्य त्रिश्व, दास धृत, बली वासू, वत्स आयु, जेश अर्श, दक्ष नील, आद्य सार्थ, शेष कर्ण, कान्हा स्वामी, स्वयं जीत, नभ्य अर्थ, भाग्य शार्व, मोक्ष सौम्य, कल्प काव्य, मेघ इंद्र, पद्म चार्ली, शुभ मधु, नाथ रघु, भीम क्षोण, सूर्या स्कंद, सत्या शाहू, शैल तीर्थ. त्याचबरोबर या चॅनेलवर तुम्ही मराठी मुलामुलींचे नवनवीन नावाचे व्हिडिओ पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कॉम्बिनेशन नेम हवे असेल, म्हणजेच आईवडिलांच्या नावावरून मुलामुलीचे नाव, तर कमेंट करून विचारा. त्याचबरोबर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.